मृत व्यक्तींची नावं मतदार यादीत तर जिवंत असलेल्या व्यक्तींची नावं मतदार यादीतून वगळल्याचे प्रकार अनेक मतदार केंद्रावर उघडकीस आल्यानं मतदारांनी याबाबत संताप व्यक्त केला.
सोलापूर लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारी 7 मे रोजी मतदानाचा दिवस होता. सकाळपासूनच अनेक जण मोठ्या उत्साहात मतदानासाठी बाहेर पडले होते. मतदानासाठी अनेक केंद्रांवर रांगा लागल्याचं दिसून आलं. मात्र अनेकांच्या पदरी निराशा देखील पडली. मोठ्या उत्साहात मतदानासाठी मतदान केंद्रावर आल्यानंतर मतदार यादीतून नावच गायब झाल्याचं दिसून आलं. यंदाच्या वर्षीही मतदार यादीतून नावं गायब झाल्याचा आणि याद्यांमधील घोळ पुन्हा एकदा समोर आला. एरे माझ्या मागल्याचा प्रत्यय यंदाही मतदारांना अनुभवायला मिळाला. एकाच कुटुंबातील काहींची नावं यादीत आहेत तर काहींची गायब आहेत. परगावी असलेले मतदार आवर्जून मतदानासाठी सोलापुरात आले होते. मात्र मतदार यादीतून नावच सरळ सरळ डिलीट झाल्याचं पाहून डोक्याला हात लावून बसण्याची वेळ या लोकांवर आली. विशेषतः मृत व्यक्तींची नावं मतदार यादीत आणि जिवंत असलेल्या व्यक्तींची नावच मतदार यादीतून वगळल्याचे प्रकार अनेक मतदान केंद्रांवर उघडकीस आल्यानं या संदर्भात मतदारांनी तीव्र संताप व्यक्त केला. आम्ही यापूर्वी मतदान केलं होतं, मग आता यादीत नाव कसं नाही, असा सवाल या निमित्तानं विचारला जात आहे. ज्येष्ठ नागरिकांसह अनेकांना मतदार यादीतील नाव गायब होण्याचा फटका बसल्यानं मतदानाच्या पवित्र हक्कापासून त्यांना वंचित राहावं लागलं. एकीकडं लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करा म्हणायचं, मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे यासाठी जनजागृती करायची आणि दुसरीकडं मतदार यादीतून नावच गायब करायची, हा कसला कारभार, असा खडा सवाल करत प्रशासनाच्या एकूणच कारभाराचे वाभाडे मतदारांनी काढले.
जेव्हा मतदान करायला आलो तर मतदानाच्या यादीत आमचं नाव डिलीटेड म्हणून शिक्का मारलेला आहे. आम्हाला कुठली कॉर्पोरेशनची स्लिप मिळाली नाही आणि इथं आल्यावर साहेब लोक एकमेकावर ढकलतात आणि कुठेही आम्हाला मतदान करून दिले. आज 3 तास झाले मी इथं फिरायला लागलेलो आहे. ह्याचं कारण काय तर आम्हाला काय कळत नाही ना. इथं साहेब लोक म्हणतात तुम्ही बाहेरगावी गेला असाल, इकडं गेला असाल, तिकडं गेला असाल. जो माणूस गेले 66 वर्ष झालं सोलापुरात मतदान करतो आणि नेहमी खासदारचं मतदान मुंबईतच करतो आणि आमदारचं मतदान सोनामाता कन्या प्रशालेत करतो, त्यांचं नाव डिलीट कसं करता ह्याचं उत्तर द्यावं. आणि कुठेही फोन केलं आम्ही साहेबाला विचारतो, आम्ही ह्याला करतो त्याला करतो. आज 3 तास झाले. मोदी सरकार म्हणते, सरकार म्हणते मोदीने मतदान करा मतदान करा. कुठं मतदान करायचं? आमच्या घरातलं पेटी आणून करायचं आहे का कुठं करायचं आहे याची?
तर 10 ते 12 आमच्या घरचे सगळ्यांचे स्लिप आले, आमचे मंडळी बी मतदान केले, माझं स्लिप डिलीट केलं.
तुमचं स्लिप.
असं 100 लोकांचं तिथं तक्रार चालू आहे.
माझं तर जवळपास हे सेकंड थर्ड टाईम वोटिंग आहे. ह्याच्या मागं लोकसभेला, विधानसभेला दोन्ही पण वोट केलं आहे मी. आणि माझं ह्या टाईमला जे वोट करायला गेलं तिथं म्हणतात त्यांनी मला तुमचं नाव डिलीटेड आहे यादीमध्ये. तिथं चेक केलं आणि म्हणतात अजून थोड्या लोकांचं तिकडचं हे मत आहे, 400 लोकांचं जवळपास आसपास डिलीटेड आहे माझ्यासोबत. आणि त्यांना गेल्यावर त्यांना रिझन विचारलं मी त्यांना, कशाला डिलीट केला ह्याच्या यादीचं नाव. त्यांनी म्हणतात सर्वे करायला आल्यावर तुम्ही तिथं घरापाशी नव्हता. आता एकाच घरात राहतो आम्ही, मागच्या वेळेस वोट केलेलं आहे आम्ही, आईचं नाव तिथं असेल आणि मी डिलीटेड असेल, मी इथंच असतो. मी म्हणतो कोण सर्वे करायला आलं तिथं, कोण सर्वे करायला आलं असेल त्यांनीच दाखवा ना, आम्ही सर्वे केलं आहे. आता मी माझं गुगलचं लोकेशन पण इथं दाखवू शकतो. इथं आहे सर्वे केलेले आले, ज्या आमच्या एरियामध्ये आले त्यांचं लोकेशन दाखवा, करायला आलेत का सर्वे त्यांनी, खरंच आमचं नाव त्यांनी स्वतः हे करून डिलीट केलेत का त्यांनी कन्फर्म करून. आमच्या इथं सर्वे करायला आहेत, इथं इलेक्शन कमिशनच्या इथं जे आम्ही कंप्लेंट रेज करायला आलो कशाला डिलीट केले, त्यांनी म्हणतात तुम्ही नावं चेक करायला पाहिजे. प्रत्येक वर्षी मतदारांची यादी नावं जे जानेवारीमध्ये ते अपडेट होतात, तुम्ही त्यात चेक करायला पाहिजे. पण हे प्रोव्हिजन आम्हाला माहीतच नाही ना, कारण लास्ट टाईम आम्ही दोन्ही ह्याला मी वोट केलेलं आहे. असं नाव डिलीट होईल अचानक ते आमच्या मनीध्यानी पण नाही.